हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. मी Anitaumate बोलते. तीन वर्षापासून माझा चॅनल आहे आणि तुमचा सगळ्यांचा सपोर्ट आहे. मला खूप छान वाटते, हॅपी आहे मी, आनंदी आहे. आणि यूट्यूब चॅनलमध्ये मी जेव्हा प्रवे प्रवेश केला तेव्हा माझी लाईफ खरंच बदललेली आहे. कसं आहे, आपण जेव्हा टेन्शनमध्ये असतो तेव्हा मोबाईल उघडून बसतो, काहीतरी पाहत बसतो, तेव्हा आपण रील्स पाहतो, कुणाचं मोटिवेशन पाहतो, मस्त मस्त छान छान संदेश देतात. काय काय स्त्रिया खूप छान छान माहिती सांगतात, रेसिपी पाहतो, त्याच्यामुळे थोडंसं आपली लाईफ बदलून जाते. म्हणून आपण पण आपल्याला पण वाटते की आपण पण आता निवांत आहे, आपला परिवार आता सगळेजण म्हणजे कसं झालं, आपण आता आपल्या आयुष्यामध्ये आपल्या मुलांना आपल्या घडवलं, आपण मोठं केलं त्यांना, आता आपण निवांत झालो. म्हणजे ह्या संसारामधून थोडंसं आपण हटलो, आपली जिम्मेदारी आहे ती संपली. आता आता आपली काळजी मुलं करणार. आता आपण मुलांची काळजी करत होतो एवढे दिवस, आता आपली काळजी मुलं करणार. म्हणून या अशा आपण थोडंसं निवांत वेळ मिळाला, चला म्हटलं आता वेळ आहे तर आपण पण आपलं चॅनल उघडावं, आपण पण थोडंसं बोलायला चालू करावं असं वाटलं मला. म्हणून मी खरंच या सोशल मीडियामध्ये प्रवेश केलेला आहे आणि सोशल मीडियाच्या लोकांनी मला भरभरून साथ दिली आहे. त्याच्यामुळं खरंच मी खूप छान वाटते मला. आत्तापर्यंत आज फोर्टी थाउजंड फोर्टी थ्री त्रेचाळीस हजार म्हणा, चला मराठीत बोलू आपण, त्रेचाळीस हजार सबस्क्राईब माझे आज पूर्ण झाले. त्याच्यामुळे मला खूप आनंद वाटते. आणि मला खरं सोशल मीडियावर माझ्या आय डीने पण मला साथ दिलेली आहे आणि मला इंस्टाग्रामवर पण भरपूर जणांनी साथ दिलेली आहे खरंच. आणि तुमचा असंच सपोर्ट राहू द्या मला. पण कसं आहे, मी लाईव्ह घेते, लाईव्हमध्ये काय काय व्यक्ती येतात, काय काय घाण घाण बोलतात. तर काय काय वेळेस ना मला असं म्हणजे तर लाईव्ह चालू असताना काही व्यक्ती येतात, खूप घाण घाण कमेंट करतात, मन मनाला खूप वाईट वाटतं, दुःखी होतं मन. पण देवा चला जाऊ द्या म्हणत असतं, हे लोकं काही थोड्या वेळापुरता येतात जातात. आपल्याला खूप लाँग टाईम आपलं चॅनल सुरू ठेवायचं आहे, आपल्या लोकांपर्यंत चांगले संदेश पाठवायचे आहेत. जे वाईट कमेंट करणारे लोक आहेत त्यांना पण आपण सुधारायचं आहे, त्यांना पण आपण चांगल्या मार्गाला लावायचं आहे. ह्या हेतूनेच माझं चॅनल मी चालू ठेवलेलं आहे. पण तरीसुद्धा मला काय काय वेळेस वाईट वाटतं खरं, की हे लोकं कशामुळे येत असतील, कशामुळं घाण कमेंट करत असतील, मला असं सारखं वाटतं आहे. आणि बरेच लोकं असे आहेत की आपला गैरफायदा घेतात, लाईव्ह चालू असताना मुद्दाम मध्ये मध्ये येतात, घाण कमेंट करतात, तर वाईट वाटतं ह्या गोष्टीने. तर मी एवढी एक देवाला प्रार्थना करते की देवा ह्या लोकांना चांगली सद्बुद्धी दे आणि माझ्या लाईव्हला येणाऱ्या प्रत्येक लोकांची कमेंट चांगली असू दे, मी एवढं देवाजवळ प्रार्थना करते आणि मनापासून प्रार्थना करते देवाजवळ की माझं हे चॅनल असंच मला लोकांनी जेवढा पण मला लोकांनी आज त्रेचाळीस हजार लोकांनी मला सपोर्ट केलेला आहे, ह्यांचा सपोर्ट असंच राहू द्या. आणि खरंच मी तुमचे खूप खूप आभारी आहे. तुम्ही मला छान प्रतिसाद दिला माझ्या व्हिडिओला, प्रत्येक व्हिडिओला. आणि मी मी काय एवढी शिकलेली नाही आहे, मला वाटते तरीसुद्धा जे काही मला येतं ते बोलते, पण तुम्हाला आवडतं म्हणून तुम्ही मला सपोर्ट करता असं वाटते मला. कारण कसं आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप स्त्रियांवर अत्याचार होत आहेत, खूप स्त्रियांवर रेप होतात, अत्याचार होतात, निर्घृणपणे हत्या करण्यात येते. तर मला वाटते महाराष्ट्रामध्ये खरंच आपणच आता सुधरून राहायला पाहिजे. कारण ही सत्ता जी आलेली आहे लोकांची, आता जी खरंच ज्या जी सत्तेवर लोकं बसलेले आहेत, जी चालवतात आपल्या महाराष्ट्राची स्वतःची सत्ता, तर त्यांनी खरंच मी म्हणते सगळ्यांनी राजीनामा देऊन आपल्या आपल्या घरात बसावे, कानं बंद करून, डोळे बंद करून, आणि सर्व सत्ता पब्लिकच्या हातात द्यावी त्यांनी. म्हणजे कसं आहे, पब्लिकना त्यांचे त्यांचे काम त्यांनी करतात. कारण ज्या लोकांनी ज्या पब्लिकला त्रास दिलेला असते त्यांच्या बाजूने खूप लोकं असतात. तुम्ही चार दोन संख्यांनी जे सत्तेवर बसलेले असतात मंत्रिपद घेऊन, तुमचं काहीच लोकं ऐकत नाही. तुम्ही एवढ्या मोठ मोठ्या पदावर आहे तरी पण तुमचं लोकं ऐकत नाहीत. मग तुम्ही लोकांना स्वाधीन करा की जे गुन्हेगारी लोकं आहेत ते तुमचं तुम्ही बघून घ्या म्हणून. मग बघा लोकं कसे त्यांचं हे करतात. जे गुन्हेगारी आहेत ते बरोबर त्यांना शिक्षा देतात आणि पर पुढची गुन्हेगारी व्हायला लोकं घाबरायला पाहिजे. कारण की आपल्याला आता सरकार नाही तर पब्लिकच शिक्षा देणार आहे. आणि एकदा जर पब्लिकला समजलं की आपल्या आपलेच आपणच लोकांना ज्या निवडून दिलो आहे, ज्या आपल्या रक्षणासाठी किंवा आपल्या महाराष्ट्राच्या संरक्षणासाठी, महाराष्ट्राच्या सेवेसाठी, तेच लोकं जर आपल्या संरक्षण करत नाहीत, जर असा पब्लिकला वाटलं तर काही दिवसांनी पब्लिकच हातात सत्ता घेतील आणि गुन्हेगाराला शिक्षा देतील असं मला वाटते. कारण खूप अत्याचार होत आहेत, रोज स्त्रियांवर अत्याचार होतात, रोज त्यांची निर्घृणपणे हत्या केली जाते, तरीसुद्धा आपलं सरकार शांत आहे. म्हणजे काय म्हणावं आहे सरकारला. प्रत्येक ठिकाणी गुंडगिरी चालली आहे, जरासुद्धा घाबरत नाहीत लोकं. म्हणजे नुसतं तुम्ही निवडून यायला बसलायत का? कशासाठी तुम्ही येता? म्हणजे तुम्ही कशासाठी सत्ता घेता हातामध्ये? तुम्हाला होत नाही ना सांभाळणं महाराष्ट्र, तर तुम्ही सोडून द्या ना, देऊन टाका. ज्यांच्या अंगात धमक आहे, ज्यांच्या अंगात हिंमत आहे महाराष्ट्र महाराष्ट्राचं रक्षण करण्यासाठी, तर तुम्ही त्यांच्या हातात सोपवा. तुम्हाला होत नाही तर, तुम्हाला भीती वाटते तर आज ना उद्या मरायचंच आहे, आज बी मरायचं आहे, उद्या पण मरायचं आहे. पण तुम्ही जे हातात सत्ता घेऊन बसला ना, तुमचा काही उपयोग नाही आहे. त्या इलेक्शनसाठी तुम्ही आज अफाट लाख रुपये खर्च केला, त्याच्यापेक्षा दुप्पट पैसा तुम्ही घेता आणि शांतपणे आपला आपला संसार, तुम्हाला सुखसोयी सगळं तुमचे ऐशाराम तुम्ही करत बसता. विचार करा. पण इकडं महाराष्ट्राची लोकं संतापलेली आहे, दुःखी आहे. स्त्रियांना किती यातना होत्यात, वेदना होत असतील, विचार करा तुम्ही. आज प्रत्येक गल्ली गल्लीमध्ये एक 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 स्त्रियांवर अत्याचार होत आहेत. लहान मुली बघत नाहीत, बायका बघत नाहीत, म्हातारे बघत नाहीत. लोकांना काय झालं आहे, लोकांना भीती उरली नाही, बाकी काही नाही आहे. ही कलियुग वगैरे आपण म्हणतो ना, ते काही नाही. लोकांना भीतीच राहिली नाही ना की आपण आता हे गुन्हा करायलो की आपल्याला ह्याची शिक्षा इतकी गंभीरपणे मिळेल की बापरे, नको रे बाबा असा गुन्हा करा, असं विचारच करत नाहीत लोकं आणि सरळ गुन्हा करतात. तर मला वाटते खरंच ज्या लोकांवर म्हणजे जे बीडचे सरपंच आहे त्यांच्यावर अत्याचार झाला आहे त्या लोकांना तर शिक्षा व्हायलाच पाहिजे. देव पण डोळे झाकून बसलेला आहे त्या लोकांचं, लोकांना कसं शिक्षा करत नाही, कारण ज्यांना माहीत आहे, सरळ सरळ त्यांना माहीत आहे की हेच गुन्हेगार आहे, तरी पण तुम्ही त्या गुन्हेगाराला शिक्षा देत नाही. सत्याला तर न्याय द्यायला पाहिजे, सत्याला वाचा फुटली पाहिजे. कधी सत्याला वाचा फुटणार तोपर्यंत इकडं कितीतरी अजून स्त्रिया अत्याचारामध्ये त्यांच्यावर अत्याचार होऊन ते ते स्त्रिया संपवत आहेत, काय काय तर स्त्रिया स्वतःला संपवून घेतात. वाईट या गोष्टीचं वाटतं की तुम्ही जेव्हा भाषणं देता तेव्हा म्हणता की आम्ही स्त्रियांचं रक्षण करू, आम्ही स्त्रियांना हे करू, नंबर दिले तुम्ही मोबाईल नंबर, असं करू, गुंडगिरी चालणार नाही, हे सगळ्या ज्या घोषणा करता त्यावेळेस तुम्ही भाषणं करता मोठ्या मोठ्याने, काही उपयोग नाही तुमचं भाषण करून. ते तात्पुरतं असतं, क्षणापुरतं भाषण असतं तुमचं. ज्यावेळेस तुमच्या हातात सत्ता येते तोपर्यंतच तुमच्या तुम्हाला बोलण्यासाठी असतं, परत काही उपयोग नाही ते बोलण्याचं तुमच्या. खंत वाटते आज, वाईट वाटते आज, प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू आहेत की आ स्त्रियांवर अशा पद्धतीने अत्याचार होतात, धडधडीत दिवसा अत्याचार होतात, पहाटे म्हणजे दिवसच झाला ना तो, त्यांना भीतीसुद्धा वाटत नाही. जी सरकार आलेली आहे ना त्या सरकारला कुणीही घाबरत नाही. पोलीस तुम्ही आज वर्षाला कितीतरी हजारो पोलीस तुम्ही संरक्षणासाठी तयार करता, तर त्यांचीसुद्धा भीती राहिलेली नाही आहे. विचार करा म्हणजे काय आपल्या महाराष्ट्रात, आपल्या देशात काय चाललेलं आहे. काही दिवसांनी तर पूर्ण गुंडगिरीचा देश होऊन महाराष्ट्र होईल असं झालं आता. कारण काहीच भीती नाही गुंडांना, काहीही करायलेत गुंड, त्यांना भीतीच नाही ना, बापरे आपल्याला शिक्षा होईल म्हणून, का काहीच भीती नाही. एकच कारण आहे, फक्त त्यांना भीतीच राहिली नाही आहे. कसंही काहीही करायला लागलेत. विचार करायची गोष्ट आहे आता. एवढा मोठा त्यांच्यावर निर्घृणपणे त्यांची हत्या केली, तर गुन्हेगारी सोबत आहे, त्यांचे फोटो व्हायरल झाले, सगळं झाले, तरीसुद्धा तुम्ही गुन्हेगाराला शिक्षा देत नाही. प्रत्येकाला शिक्षा व्हाय व्हायला पाहिजे, तरच ते कुठंतरी गुंडगिरी थांबली पाहिजे. आणि गुन्हेगाराला ताबडतोब शिक्षा झाली तरच पुढचं गुन्हेगारी थांबतील. गुन्हेगारी तुम्ही जर त्यांना लपवत असाल किंवा त्यांना साथ देत असाल तर काय उपयोग नाही. काही दिवसांनी तुमच्यावर सुद्धा ती वेळ येऊ शकते आणि त्यावेळेस तुम्हालाही कुणाची मदत मिळणार नाही, ज्यांनी सत्ता हातात घेतलेली आहे ती. त्यावेळेस तुम्हाला वाटेल की त्यावेळेस आपण गुन्हेगारी थांबवली असती, त्वरित त्यांना शिक्षा दिली असती, तर आज आपल्यावर ही वेळ आली नसती.
खरंच खंत वाटते खूप, शब्द नाहीत बोलायला आता, इतकं वाईट वाटते ना खरंच. मला तर वाटते देव आहे का नाही ह्या जगामध्ये. देवालासुद्धा स्त्रियांच्या वेदना, ज्यांची एक त्रास देऊन त्यांना संपवलं त्यांचं वेदना कसं काय ऐकायला गेलं नाही त्या देवाला वाटते कधी कधी. किंवा जे लोकांनी चुका केलेल्या देवाने तर पटकन त्यांच्या मनात घाला की चला ही लोकं आहेत पटकन यांना शिक्षा द्या म्हणून, तरी ते सुद्धा होईना झाले. माफ करा, मला तर शब्द सुचत नाही बोलायला, काय बोला काय कळना झाले. जेव्हा जोपर्यंत ह्या गुन्हेगाराला शक्ती होत नाही ना तोपर्यंत असंच राहणार आपलं.